रेडीफाईनमध्ये जागतिक महिला दिन अनोख्या पद्धतीने साजरा. 8 मार्च जागतिक महिला दिन म्हणून ओळखला जातो. महिलांसाठी या दिवशी अनेक कार्यक्रम राबवले जातात. अशाच एका कार्यक्रमाचे आयोजन कामोठे येथील रेडीफाईन फिटनेस अँड डान्स स्टुडिओमध्ये करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कामोठे पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांना आमंत्रित करण्यात आले होते. विमल बिडवे यांनी महिला सशक्त करण्यासाठी माहिती देऊन उपस्थित महिला वर्गाला प्रोत्साहन देत त्यांचा आत्मविश्वास वाढवला. अमोल कांबळे, संवाद मराठी लाईव्ह, नवी मुंबई.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.